लोणार शहरात आज सकाळी एक गिफ्ट सेंटरला भीषण आग लागली. या आगीत जवळपास 20 ते 25 लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. वेळेवर अग्निशामक दलाचे वाहन पोहोचल्याने गिफ्ट सेंटरच्या बाजूला असलेले फर्निचरचे गोडाऊन आणि भुसार मालाचे गोडाऊन संभाव्य धोक्यातून थोडक्यात बचावले. सकाळी 10 वाजता लोणार शहरातील शिक्षक कॉलनी परिसरात ही घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार संगीता शिवाजीराव राजगुरू यांचे जिजामाता जिजाऊ नावाने लहान मुलाचे खेळण्याचे व गिफ्टचे दुकान आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकान बंद असताना त्यातून धूर निघत असल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. अवघ्या काही मिनिटातच अग्निशामक दलाचे वाहन पोहोचले, मात्र तोपर्यंत दुकानातील बरेचसे सामान जळून खाक झाले होते. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळविले आहे. वेळेवर आग नियंत्रणात आली नसती तर आजूबाजूच्या दुकानांना देखील धोका निर्माण झाला असता आणि नुकसानीचे प्रमाण वाढले असते. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. Bureau report, Pradeep Chavan, live Maharashtra 1 news, Lonar.